मंडळी, सध्या AIमुळे अनेक कामांमध्ये गैरसोय झाली असली तरी त्याच तंत्रज्ञानाचा गैरवापर होऊन गुन्ह्यांची नवी रूपही समोर येत आहेत. सध्या मुंबईत AC लोकलच्या बनावट पास आणि तिकिटांच्या घटना निदर्शनास आल्या आहेत. AIवर एक प्रॉम्प्ट टाकला की अगदी काही सेकंदात खऱ्याखुऱ्या UTS ॲपवरच्या पाससारखा बनावट पास तयार करून मिळतोय. नुकतंच अंबरनाथ AC लोकलमध्ये एक सुशिक्षित दाम्पत्य बनावट पासावर पकडलं गेलं. त्यानंतर कल्याण AC लोकलमध्ये 3 प्रवासी अशाच बनावट पासचा वापर करून प्रवास करताना पकडले गेलेत. त्यांच्या मोबाईलवरती असलेला पास UTS ॲपमध्ये न उघडता थेट डॉक्युमेंट्स फोल्डरमध्ये फोटो स्वरूपात होता. त्यावर QR कोडही नव्हता. महत्त्वाची बाब म्हणजे तिघांच्या तिकिटांचे नंबर जे खरं तर वेगवेगळे असायला हवेत ते एकसारखेच होते. त्यामुळे संशय निर्माण झाला आणि हे पास AIच्या मदतीनं बनवले गेल्याचं निष्पन्न झालं. अंबरनाथ लोकलमधल्या दाम्पत्यानं तर तिकीट बनावट UTS interface दाखवला होता, ज्यातून ते सहज बचावतील असं त्यांना वाटलं होतं, पण त्यांचा भांडाफोड झाला. कारण या स्मार्ट गैरवापरामुळे रेल्वे प्रशासन आता अधिक सतर्क झालंय. रेल्वेमध्ये बनावट तिकीट दाखवणं ही जर किरकोळ चूक तुम्हाला वाटत असेल तर तसं नाहीये. ती गंभीर फसवणूक असून त्यासाठी 5 ते 7 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास होऊ शकतो. सध्या वाढत्या प्रकरणांमुळे रेल्वे प्रशासन RPF आणि GRP संयुक्त मोहीम राबवून कठोर कारवाई करतायत. त्यामुळे 100-200 रुपये वाचवण्यासाठी असा तंत्रज्ञानाचा गैरवापर करण्यापूर्वी एकदा जरूर विचार करा.